प्रारंभी जेव्हा देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली, जेव्हा त्याने समुद्रात राहणाऱ्या लहान मोठ्या प्रत्येक जीवाची निर्मिती केली, तसेच आकाशात उडणारे निरनिराळ्या जातीचे पक्षी, पशु, सरपटणारे प्राणी, प्रत्येक प्राणी आणि सर्व वन्यजीव निर्माण केले, तेव्हा येशू तेथे होता.
जेव्हा देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली आणि जेव्हा त्याने त्यांना फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा असं सांगितलं, तेव्हा येशू तेथे होता. येशू देवाबरोबर होता आणि तो देव होता आणि त्याच्याशिवाय काहीही निर्माण झाले नाही.
जेव्हा पहिल्या स्त्री पुरुषाला सर्पाने फसवले आणि त्यांनी देवाची आज्ञा मोडली, तेव्हा पाप आणि मरणाने जगात प्रवेश केला आणि मानवजात देवापासून वेगळी झाली. परंतु देवाने वचन दिले की एक दिवस एक मूल जन्माला येईल जे सापाचे डोके ठेचेल. हे मूल येशू असेल.
कालांतराने देवाने अब्राहाम नावाच्या नीतिमान माणसाशी करार केला. वचन दिलं की अब्राहामच्या भावी संततीद्वारे पृथ्वीवरील प्रत्येक राष्ट्र आशीर्वादित होईल. ही संतती येशू असेल.
बरीच वर्ष लोटली. मग देवाने यशया संदेष्ट्याद्वारे असे घोषित केले, कुमारी गर्भवती होईल, ती एका मुलाला जन्म देईल, त्याचे नाव असेल अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती.
ठरलेल्या वेळी गब्रिएल नावाच्या देवदूताने मरिया नावाच्या कुमारीला भेट दिली. त्याने तिला सांगितलं की तिला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे मूल होईल. त्या मुलाला देवाचा पुत्र म्हणतील. मरियेने मुलाला जन्म दिला आणि देवदूताने सांगितल्याप्रमाणे तिने त्याचे नाव येशू ठेवले.
काही मेंढपाळ रात्रीच्या वेळी आपले कळप राखीत होते आणि देवाचा एक दूत त्यांच्यासमोर प्रगट झाला. त्याने त्यांना सांगितले की बेथलेहेमात तारणारा जन्मला आहे. मेंढपाळांना ते बाळ फडक्यात गुंडाळलेले आणि गोठ्यात निजवलेले आढळणार होते.
येशू तीस वर्षांचा असताना योहान नावाच्या माणसाने त्याला पाण्याने बाप्तिस्मा दिला आणि पवित्र आत्मा कबुतराच्या रूपात येशूवर उतरला. देव स्वर्गातून बोलला, हा माझा प्रिय पुत्र आहे, मी त्याच्याविषयी फार संतुष्ट आहे.
येशूने सुज्ञतेने आणि समजूतदारपणे देवाबद्दल शिकवले. त्याने आजारी लोकांना बरे केले, लोकांना खायला दिले, भूते काढलीत आणि अगदी मेलेल्यांना उठवले.
येशूने देव, जो त्याचा पिता व सर्वांचा निर्माता आहे, त्याच्याकडे लोकांना वळवण्यासाठी या सर्व गोष्टी प्रेमापोटी केल्यात. पण त्याच्याच लोकांनी त्याचा तिरस्कार केला, त्याला अटक करण्यात आली, त्याच्यावर थुंकण्यात आले आणि त्याला विनाकारण मारहाण करण्यात आली.
त्याच्या डोक्यावर काट्यांचा मुकुट ठेवण्यात आला. जेव्हा रोमी अधिकाऱ्यांनी येशूला सोडण्याचा प्रस्ताव मांडला तेव्हा त्याच्याच लोकांनी त्याला नाकारले. त्यांनी त्याला वधस्तंभावर खिळले जावे असा आग्रह धरला. त्यामुळे पंतय पिलात नावाच्या रोमी राज्यपालाने येशूला वधस्तंभावर खिळण्याची शिक्षा दिली.
येशूला त्याचा वधस्तंभ गुलगुथा नावाच्या टेकडीवर नेण्यास भाग पाडण्यात आले. त्यानंतर या वधस्तंभावर त्याच्या हातापायात खिळे ठोकले गेले आणि दोन चोरांबरोबर त्याला मरण्यासाठी तिथे सोडण्यात आले.
परंतु येशू या वधस्तंभावर टांगलेला असतानाही त्याने स्वर्गातील पित्याकडे विनंती केली की ज्यांनी त्याच्याशी असे केले त्यांना त्याने क्षमा करावी. आकाश अंधारमय झाले आणि अनेक तास वधस्तंभावर लटकल्यानंतर येशू म्हणाला, पूर्ण झाले आहे. मग येशूने आपले डोके लववून आपला प्राण त्यागला. मानवजातीच्या पापांकरिता त्याने आपले रक्त सांडले होते.
भूकंप झाला, मंदिराचा पडदा फाटला आणि त्याचे दोन भाग झाले. त्याचे शरीर वधस्तंभावरून खाली काढले आणि तागाच्या वस्त्रात गुंडाळून ते कबरेत ठेवले. त्या कबरेच्या तोंडावर मोठी धोंड बसवली आणि रोमी पहारेकऱ्यांनी पहारा दिला.
पण तिसऱ्या दिवशी एका देवदूताने ती धोंड बाजूला केली. येशू मेल्यातून उठला होता. चाळीस दिवस त्याने त्याच्या अनुयायींना आणि त्याच्या नावाचा धावा करणाऱ्यांना दर्शन दिले. येशूने आपल्या अनुयायांना स्वर्गाच्या राज्याबद्दल शिकवले आणि सांगितले की घाबरू नका, तर त्यांनी जे पाहिले आणि ऐकले ते सर्व जगाला सांगा.
येशूने सांगितले की जो कोणी त्याच्या नावावर विश्वास ठेवतो आणि त्याच्या नावाचा धावा करतो त्याचे तारण होईल आणि त्याला देवाचे मूल म्हटले जाईल. मग येशू स्वर्गातील आपल्या पित्याकडे परत आला.
देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र येशू दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. जगाचा न्याय करण्यासाठी देवाने आपला पुत्र पाठवला नाही, तर आपल्या पुत्राद्वारे जगाचे तारण व्हावे यासाठी देवाने त्याला जगात पाठवले.
येशू म्हणाला की देवाकडे परत जाण्याचा तोच एकमेव मार्ग आहे. तोच मार्ग, सत्य आणि जीवन आहे. सर्वांचा निर्माणकर्ता असलेल्या देवपित्याकडे केवळ त्याच्याद्वारेच जाता येऊ शकते. देवाची त्याचा पुत्र येशूमध्ये दिलेली मोफत देणगी म्हणजे सार्वकालिक जीवन आहे. परंतु जे विश्वास ठेवत नाही त्यांना शिक्षा केली जाईल, कारण पाप आणि चुकीची शिक्षा मरण आहे.
आपण सर्वांनी पाप आणि वाईट ते केले आहे आणि येशूने आमच्या सर्व पापांची क्षमा करण्याची तयारी दर्शवली आहे. असे कोणतेही पाप नाही जे तो क्षमा करू शकत नाही, परंतु आपण येशूला आपल्याला क्षमा करण्याची विनंती केली पाहिजे. कोणाचाही नाश व्हावा अशी देवाची इच्छा नाही, तर सर्व लोकांनी पश्चाताप करावा असे त्याला वाटते. आपण त्याच्या नावाचा धावा केला पाहिजे आणि त्याच्यावर मनापासून विश्वास ठेवला पाहिजे.
आणि आज तागायत येशूचा हा संदेश जगातील प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक राष्ट्राला सांगितला पाहिजे.
येशू पुन्हा येईल आणि त्या दिवशी आकाश अंधारमय होईल, स्वर्गातून अग्नी पडेल आणि पृथ्वी हादरेल. ढग वेगळे होतील आणि येशू सामर्थ्याने आणि मोठ्या गौरवासह परत येईल. तो स्वर्गातील सैन्याचे नेतृत्व करेल आणि संपूर्ण जगाचा न्याय करेल. ज्यांनी येशूच्या नावाचा धावा केला ते स्वर्गात प्रवेश करतील आणि सदा सर्व काळ येशू बरोबर असतील.
तो सर्व काही नवीन करेल. तो सर्व अश्रू, दुःख आणि लाज पुसून टाकेल.
तथापि ज्यांनी त्याचे नाव नाकारले आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांना सार्वकालिक शिक्षा देण्यात येईल.
येशू म्हणाला, जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद आहे, परंतु नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद आहे. आता तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवाल आणि तारणाची ही मोफत देणगी स्वीकाराल का? किंवा तुम्ही दूर होऊन त्याला नाकारणार आहात का?
तुम्ही या क्षणी येशूचा धावा करू शकता. तुमची पापे कबूल करा आणि तुम्हाला क्षमा केली जाईल. देवाने येशूला मेलेल्यातून उठवले यावर विश्वास ठेवा आणि तुमचे तारण होईल. तुम्ही देवाचे मूल व्हाल.
पुढे जाण्यासाठी दररोज येशूचे अनुसरण करा आणि हा संदेश इतरांना सांगा, जेणेकरून ते देखील देवाची मुले बनू शकतील. आणि आपण एकत्र म्हणूया, ये प्रभू येशू.
देवाच्या पवित्र पुस्तकात, पवित्र शास्त्रात प्रकट केल्याप्रमाणे या गोष्टीतील प्रत्येक शब्द खरा आहे.
तुमच्या तारणासाठी तुम्ही या क्षणी आमच्यासोबत प्रार्थना करू शकता. प्रिय देवा, मी कबूल करतो की येशू प्रभू आहे. माझा विश्वास आहे की तो एका कुमारिकेच्या पोटी जन्मला, माझ्या पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठला. आज मी कबूल करतो की मी तुझ्याविरुद्ध पाप केले आहे आणि मी स्वतःला वाचवण्यासाठी काहीही करू शकत नाही. मी तुला विनंती करतो की मला क्षमा कर आणि मी केवळ येशूवर विश्वास ठेवतो. माझा विश्वास आहे की मी आता तुझे मूल आहे आणि मी तुझ्याबरोबर अनंत काळ घालवीन. तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे मला दररोज मार्गदर्शन कर. तुझ्यावर पूर्ण हृदयाने, पूर्ण जीवाने, पूर्ण मनाने प्रीती करण्यास व जशी आपणावर तशी इतरांवर प्रीती करण्यास मला मदत कर. तुझा पुत्र येशू ह्याच्या रक्ताद्वारे माझे तारण केल्याबद्दल धन्यवाद. येशूच्या नावाने मी प्रार्थना करतो. आमेन.